नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे, सकाळची वेळ आहे, सकाळचे साधारण आता साडे अकरा वगैरे वाजलेत, पण वातावरण असं आहे ना मंडळी, पूर्ण ढगाळ, म्हणजे रोजच्या रोज आहे ना पावसाचं वातावरण असतं गावाकडे. आणि गावाकडे आता दिवाळीनिमित्त चाकरमाने वगैरे यायला लागलेत, तर आज जरा जाऊया ओढ्यावर वगैरे फेरफटका मारायला. रोहित आहे, त्याच्यानंतर प्रियेश आहे आणि ऋतिक असेल, त्या भातामध्ये काम करत असेल, तर त्याला घेऊया आणि जरासं खेकडे वगैरे मिळतात का बघूया. कारण आता दगड्या उलटून पण खेकडे पकडायची मजा आहे ना ती काय वेगळीच आहे. कारण गावाला कसं वेगळ्या पद्धतीने खेकडे पकडले जातात. तर रात्रीचे पण आम्ही जातो खेकडे पकडायला, त्याच्यानंतर गरीने पकडतात, त्याच्यानंतर टोके लावून पकडतात, त्याच्यानंतर दगड्या उलटून पण खेकडे पकडायची मजा काही वेगळी असते. तर ते पण बघूया जरा खेकडे वगैरे मिळतात का, थोडेफार मिळाले तर घेऊन येऊ. तर हा इकडे बघताय हा मोठा डुबवसा, तर इथून उड्या मारायची मजा काय वेगळीच आहे. हा बघा, हा साधारण आता नोव्हेंबरचा महिना आलाय, तरी पण पूर्ण पाणी बघा मस्त जसं आहे तसं आहे.
भाविक होतो, मला नाही आवडत. इम्पॉर्टंट.
कारण ढव आहे रे.
काय नाही.
काय रे. चला फायनली आता एक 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 भेटायला लागल्यात. छोटे छोटेच आहेत, जरा मीडियम साईजचेच आहेत. ठीक आहे, रस्सा होईल एक चांगला. अशी फटकन उचल किंवा तिकडे नाही, तिकडे सरकव, अशी तिकडे तिकडे सरकव, मग इकडे येईल बाहेर. हे सगळा काटा लागला.
पाठी वाटतं.
याला
नाही नाही, गेली का वरती?
हा ते
वरती गेली वाटतं.
हे बघा फायनली एक अर्धा पाऊण तासाची मेहनत आणि एवढे खेकडे मिळालेत. रस्सा होईल एक.
तरी पण हा दहा बारा आहेत, भरपूर आहेत.
हा इकडे पण आहे बघा, माझ्याकडे एक दोन आहेत.
आणि हिच्याकडे दोन.
चला फायनली परत आलेला आहे ओढ्यावर. चला मंडळी, आज जरा ओढ्यावरचा फेरफटका होतोय आणि इंटरेस्टिंग आहे. पोहणं झालंय, खेकडे पकडून झालेत. आता आम्ही चाललेलो आहे खाली, ते कर्दीचा वजर आहे, त्या वजरावर चाललेला आहे. वजर पण दाखवतो तुम्हाला थोडासा. सामान सगळं वरती ठेवलं आहे रे ऋतिक. गावाला हा एक प्लस पॉईंट, काही टेन्शन नाही. सगळं मोबाईल, काकड्या बिकड्या काय काय आणलं आहे ते सगळं वर ठेवलेलं आहे आणि फिरतोय आम्ही. आता साधारण मार्चमध्ये वगैरे आहे ना इकडे पाणी कमी होतं, तेव्हा मग हे सगळं आहे ना उपसून पण मासे पकडायची मजा वेगळी आहे. पुढं पाठी काय आली नाही. या दगडाखाली बघू शकतोस या छोट्या. हं?
बसलेलं आहे.
बसलेले. ह्याला रांजण खळगे म्हणतात. हे बघा इकडे दिसत आहेत. ह्याच्यातून पण मासे नंतर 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 भरपूर असतात. अर्धे तर पक्षी खातात. या ढवामध्ये भरपूर आहेत. एक दिसतं हा पण एक रांजण खळगा, इकडे पण आहेत. पाणी जसं कमी होतं ना मग त्या खळग्यांमध्ये पाणीच असतं, त्याच्यामध्ये मग मासे राहतात, मग ते पक्षी खातात ते मासे. हे बघ, हे बघ पुढे आले. बघ
कुठं
हे बघ, हे बघ दिसली काय? चेपा चेप कुठे गेली?
काय गेली कुठं?
उठ उठ,
अरे माझ्या सावलीन दिसत नाही हा
तुझ्या इथून पाठी गेली, तुझ्याकडे पाठी गेली, गेली ते ढावाला गेली, त्या त्या ढावाला गेली.
मोठी होती रे.
मोठी होती. क्रॉस बघ, क्रॉस दिसला तर दिसेल.
पाय लाव, पाय लाव,
काय इकडनं लावलाय मी,
मी हात लावतो.
हात टाक.
पाय तर लावलाय, काय दिसत नाही.
मासे आहेत, मासे मासे आहेत.
माशी नाही, किरवी आहे.
हिरवी मला नाही दिसली.
पायाकडनं जातात रे तुझ्या, पुढं नाही येत आहेत त्या.
नाही, ह्या साईडनं तर गेली नाही.
मग अजून नाही गेली, मग अजून हा आहे.
नाही नाही नाही
कुठं आहे मग?
रोहित पाठी नाही ना आली?
नाही नाही पाहिजे नाही.
पुढं पुढं पण नाही ना आली?
इकडे पण मी पाय लावला, इकडे पण नाही आलाय, पाय लावलाय.
नाही.
ही माझ्या पायाला लागते का इथं? ही बाई, बाई, ऋतिक, ऋतिक, ऋतिक गेली. रोहित, रोहित पकड, पकड.
आत्ता काय पकडशील?
नाही रे, इथं पाणी खोल आहे.
माझ्याकडे काय, मला नाही पकडता येत किरवी.
हा बाई, हाय हाय हाय.
आहे
ही बघ, ही बघ.
बघ, भेटले?
नाही नाही, छान उंची किती
आहे कुठं?
पाळली.
छोटीशीच आहे पण
कुरकुरे होती.
चावले.
चावले आता नाही ना.
नाही नाही
वरती डुबवशामध्ये होतो आपण आणि हा आहे कर्दीचा बाजार. इथून सुद्धा आहे ना उड्या मारायला मजा येते. फक्त ह्याच्यातमध्ये आहे ना त्या बाजूला दगडे आहेत, म्हणून आपण जास्त पोहायला इथे येत नाही. इथे इथे फक्त उड्या मारू शकतो, तिकडे दगड्या जास्त आहेत.
बोला यार.
खोल आहे, मजबूत खोल आहे, भरपूर खोल आहे. म्हणजे आत्ता हा आहे ना साधारण तीन साडेतीन पुरुष आहे इथे. पावसातून तर तो साधारण पाच साडेपाच पुरुष होतो, कारण पावसाळ्यातून इकडे पूर्ण पाणी असतं इथपर्यंत.
मासे बघ काय तिथं. मासे
उन्हातून आहे ना, उन्हातून असे हे उन्हाला येतात खेकडे. हा काय ह्याच्या वाटी
अरे हा
हे उन्हातून हा एक ट्रिक आहे खेकडे पकडण्याची. ते येतात, बाहेर येतात खेकडे उन्हाला.
मस्त भेटले.
फुलपाखरू बघा किती सुंदर आहे. हे बघा गेलं उडालं.
गावाकडे असलो ना म्हणजे की ही धमाल चालू असते, म्हणजे एकदा तरी ओढ्यावर फेरी होते. हा ह्याच्यात असणार हा, सगळ्या दगड्या काढायला लागतील.
आली आली, मोठी आहे.
काय पांडू, मोठे मोठे मोठे.
आहे मोठे जाणार सारखं नाही ना तिला. कुठं कुठे गेली? अरे लय मोठी, लय मोठी आहे.
अभी तक की सबसे बडा.
मला वाटतं इकडे हिला चालक राहायला लागेल या बाजूला.
हा त्याकडे बरोबर आहे.
हां ऋतिक लय मोठी, म्हणजे
ऋतिक
मदत आहे.
बघायची होती ना तुला.
तो बघायचे ना मोठ्या खेळ भेटत नाही भेटत नाही. बघ आता
सर्वात मोठे आतापर्यंत. ऋतिक पांडू वरतीच काढ दगड, दगड वरती काढ.
दगड उचलून टाक, दगड का दगड काढून टाक.
पाठी बघ, भोकत झाल.
भोक नसेल बहुतेक रे, रांजण खलकाया.
नाही भूक नाही ना.
ही बघ आली, ही बघ, ही बघ रोहित, ही बघ दाब.
हे बाई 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 बाई
अरे बाहेर आलेली चांगली, काय तू दाबत नाहीस.
कुठे कुठे आहे
पाठी गेली, पाठी गेली.
अरे जाऊ दे, ही दगड काढ, ही दगड काढ, दगड काढायला लागली.
तू वरती काढ दगड.
इबी इबी बघ, वरती चढते.
कुठे आहे आता ती गेली.
ही बघ, ही बघ आली, ही बघ आली, ही बघ, ही बघ.
तुम्हाला दिसते कुठं?
हा हे बघ, हे बघ, हे बघ. हा इथं आहे.
हा थांब, अजून एक असं लावता.
हम्म
हे बारके बारके दगड उचल रोज.
हा
भेटलाय आंगडा?
पानं आता कुठं पुढेच घेऊया आपण पानं आता.
आंगडा भेटला का? हे बघ कसली मजबूत आहे बघ. ह्याच्यावर मोठ्या मोठ्या पण मिळतात दिवसाच्या, माहिती आहे का? नाही ह्याच्यात एकच होते असेल बहुतेक. हाय पण मस्त हा एकदम.
अशा भेटला पाहिजे, तीन चार तरी भेटला.
कसली आहे बघ. आंगडा असा कर.
बरोबर हात
नाही ते पाठी नाही त्यांना पकडता येत असं.
असं
आंगडा त्यांचा पाठी नाही जात. हा बघ सॉलिड हा.
ऋतिक हात गेला बघतो.
ॲक्च्युली एकदा टाक असा.
रोहित याच्यात हात घाल एकदा, सोडवतो तुला.
हां चला मंडळी, खेकडे पकडून झालेत. आता आलेलं आहे जरासं डुबावशावर, थोडा वेळ पोहूया आणि मग घरी जाऊया. थोडासा एन्जॉयमेंट झाला. खेकडे पण बऱ्यापैकी पकडलेले आहेत. ॲक्च्युली आम्ही पानात ठेवलेत आणि नंतर आम्हाला एक पिशवी मिळाले. तर घरात जाऊन ते काढूया, थोडासा रस्सा वगैरे बनवू. तर आता निघूया ओढ्यावरून घरी. मजा आली थोडीशी, बऱ्याच दिवसानंतर ओढ्यावर आलेलं, जरासं वाटलेलं खेकडे वगैरे पकडू, पोहू पण. तर धमाल केलेली आहे. आता जरा घरी जाऊया आणि रस्सा बनवूया मस्त. चला मंडळी, फायनली घरी पोचलो. ओढ्यावर थोडंसं पोहलेलं पण आणि खेकडे पण पकडलेले. बऱ्यापैकी खेकडे मिळालेत. म्हणजे दगड्या उलटून काय मोठे मोठे खेकडे नाही मिळत, मीडियम साईजचेच खेकडे असतात. रस्सा वगैरे मस्त होईल, बघूया. रस्सा नाही तर सुका वगैरे बनवू, आईला सांगतो बनवायला. ह्या ह्या पहिल्या अशा बांधल्या होत्या हो.
बाय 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 बाय, किती बंदोबस्तीचा.
ह्या पहिल्यांदा पिशवी
पाना चिराची पाना कुठं लावली तुम्हाला?
पिशवी नाही ना, मग पानात बांधून ठेवलेलं.
हात मोकळं
हा बघ, हा बघ.
कुठे जाणार आहे माझ्या हातात ना?
तर एवढे बऱ्यापैकी खेकडे मिळाले. मोठ्या साईजचे काही खेकडे नाहीत, मीडियम साईजचे साधारण एकच मोठा आहे.
ठीक आहे.
नाही घ्यायचे, ताजे आहेत ना.
कसे हा चेचलाय मग
दगडी बिगडी खाल ना चपाटतात ना का.
कोणी चिकव्या द्यायला नसते.
बाकी हे हा चांगला आहे.
खेकड्याचा मस्त रस्सा बनवून टाकूया.
तीन मेल्या. ही दगडाखाली भेटली, कुठली गेली? ही दगडाखाली भेटली.
हम्म.
तर आता आई खेकडे साफ करून घेते प्रॉपर, डांगे वगैरे तोडून घेते. तर रस्सा बनवतेस का शिजवतेस?
रसा बनवता
आणि
नका रसा.
पेंदे त्यात टाकशील.
डाल आहे ना, पेंटवायला शिजू.
तर इकडे आहेत ना हे पेंदे वगैरे शिजवूया आणि हे आई वाटून घे, याचा रस्सा बनव. तर आताचे ॲक्च्युली ना खेकडे भरलेले असतात, तर हे थोडे मीडियम साईजचे आहेत बऱ्यापैकी आहे तरी पण पहिल्यांदा वाटलेला मिळतात की नाही. चला अशा प्रकारे आई मस्त साफ करून घेते. त्याच्यानंतर थोडंसं वाटण करेल, याचं याचा रस्सा मस्त लागतो. डांगे वगैरे सगळं वाटूनच टाक छोटे मोठे, आणि पेंदे शिजवूया, म्हणजे मस्त थोडं ग्रेव्ही करूया. तर हे डांगे सगळे वाटून घेतेस ना, रस्सा बनवून टाक मस्त खलबत्त्यामध्ये.
हम्म.
खलबत्त्यावर नाही तर पाट्यावरती वाटू शकते, आपल्याकडे इकडे पाटा पण आहे, तर काय थोडं भरायचं आहे तर खलबत्त्यामध्ये होऊन जाईल नाही,
हम्म. दोनदा वाटला ना खलबत्त्यात तरी पण होतं बारीक.
होऊन जातं ना. अच्छा, तर हे येलोवाला पार्ट पूर्ण काढून घ्यायचा, त्याला मांदा बोलतात.
आईला गावतं ना म्हणून वर ठेवलं होतं.
अच्छा, माचीच्या कांडीने चांगलं येतं. एक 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 आहे ना सर्व पेंद्यातलं हा पार्ट काढून घ्यायचा. तो मग पेंद्याचा आपण जे ग्रेव्ही बनवतो आहे ना त्याच्यामध्येच टाकू, रस्स्यामध्ये नाही टाकायची. येलोवाला पार्ट फक्त घ्यायचा, हा मस्त लागतो, चव थोडी वेगळी असते त्याची. इथलं पाणी आहे ना हे काढून घेते, म्हणजे चांगले चेचून घ्यायचे आणि हे बघा जेवढं पाणी निघेल ना तेवढं पाणी काढून घ्यायचं. आणि खेकडे बारीक करता करता पावसाने बघा हजेरी लावले. पावसाचं काही कळतच नाही, कधी पण पाऊस येतोय गावाकडे. मेन काय शेतीची वाट लागतोय, कापणी सुरू आहे गावाकडे आणि त्याच्यामध्ये असा हा पाऊस, काय बोलायचं पावसाला. खलबत्त्यात पण चांगलं वाटतं ना.
हम्म.
चोथा आतमध्ये राहतो आणि बाकीचा जो सगळा डांग्यामधला जो अर्क असतो तो येतो बाहेर. जो रस्सा मस्त लागतो खेकड्याचा.
पाणी टाक एकदा. चला मंडळी, थोडासा रस्सा बनवूया. इकडे बघा, पूर्ण वाटून आहे ना खलबत्त्यामध्ये, हा आतला डांग्यामधला अर्क ह्याच्यामध्ये आलाय सगळा. आता पटापट पटापट रस्सा बनवून घेऊया.
मसाला कुठं आहे तो?
लसूण,
हा, लसूण घाल.
ओके, हा गावाकडचा गोडा मसाला, हा तिखट मसाला.
हां,
ओके.
झणझणीत जरा होऊ दे.
हम्म, रस्सा कसा झणझणीत पाहिजे. खेकड्याचा रस्सा असो नाही तर चिकनचा रस्सा असो.
हळद हळद टाकून बा.
हां, गोडा मसाला तशी हळद वगैरे असते सगळी. मीठ टाकतेस का नंतर टाकशील?
मीठ नको, मसाल्यात जास्त मीठ आहे.
होय काय? झणझणीत रस्सा खेकड्याचा एकदम. आज खेकडे मिळतील एवढे वाटलं नव्हतं, पण थोडे मिळाले. ठीक आहे, एक दहा पंधरा मिनिटामध्ये होईल तयार ना.
हम्म.
एक चांगला कड आला ना की मग तयार होईल. एक दहा पंधरा मिनिटामध्ये झालाय रस्सा तयार. मस्त उकळी वगैरे आलेले आहे, तयार झाला ना मस्त.
हम्म.
ओके, भारी झालाय, घट्ट घट्ट झाला एकदम.
त्या ढवलीत नाही ना सोन्या राहिला त्याच्या गुटल्या होतात.
हां, होय काय?
त्या पाणी काढता त्याच्या
अच्छा, म्हणजे ते पहिले ते हां, अच्छा, ते डवळी फिरवत राहायची.
खवा येतो ना त्या त्याचा त्याच्या गुटल्या होतात अशा. हम्म, कडी असपर्यंत.
अच्छा, कड आला की मग झाला.
हम्म.
रस्सा उतरवून घेऊया. चला आता पटापट पेंद्यांची ग्रेव्ही बनवून घेऊया. घरी माणसं कमी असली की कसं थोडंफार जरी काही गोष्टी असल्या ना तरी पण ते होऊन जातं. लसूण टाकले आहे ना.
लसूण टाकला, आता कांदा.
ओके, कांदा कांदा चांगला लालसर करून घेऊया मस्त एकदम. कांदा मस्त झालाय बघा, लालसर झालाय मऊ. हां, तर हा गावाकडचा गोडा मसाला. गोडा मसाला टाकलाय कसं सगळ्या जेवणाला एकदम चव आहे ती अप्रतिम येते.
तिखट.
हे तिखट मिरची बंधू मसाला आपला.
हे बघा, हे पेंदे आहेत सर्व. तर या पेंद्यांचीच आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. टाकून दे. हां हां, हे मांदं पण टाकून दे. मांदं पण टाकलं आहे आईने. तर आईची एक हे मिक्स करण्याची युनिक पद्धत आहे, त्याने चांगला मिक्स होतो एकदम. हे मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया शिजायला. आणि थोडंसं कसं जास्त असं रस्सा नाही बनवायचं आहे, ग्रेव्ही टाईपचं एकदम सुकं बनवायचं आहे.
कांदा घे का? कांदा भरपूर होणार आहे.
बस, ओके. चला याला शिजवून घेऊया, म्हणजे मग रात्रीच्या जेवणाचा बेत झाला मस्त. हे बघा, खेकड्यांचे जे पेंदे होते ना त्याची पण ग्रेव्ही मस्त झालेली आहे. आता उतरवून ठेवूया. झटपट जेवण गावाकडचं. चला मंडळी, खेकड्यांचा रस्सा पण बनवला आहे, थोडीशी जे पेंदे होते ना त्याची ग्रेव्ही पण बनवली आहे. तर छान असा बेत झाला आहे रात्रीसाठी. तर आज सहज गेलेलो ओढ्यावर. ॲक्च्युली गावामध्ये आता हळूहळू हळू तुळशी या लग्नापर्यंत आहेत ना, सर्व मुलं गावाला येतील आणि त्याच्यानंतर जरा गाव अजून भरलेलं वाटेल. आता गावातले बऱ्यापैकी तसे पण दिवाळीच्या सुट्टीनिमित्त गावाला आलेले आहेत. तर आज सहज म्हटलेलं जरा जाऊया, जरा ओढ्यावर खेकडे वगैरे मिळतात का बघूया. तर थोडेफार खेकडे मिळाले, त्याचा रस्सा आणि थोडीशी ग्रेव्ही बनवले. तर चला मंडळी, हा ओव्हरऑल पूर्ण ओढ्यावर गेलो, त्याच्यानंतर रेसिपीचा व्हिडिओ होता. पावसाने गावाकडे थोडासा हाहाकार माजवला आहे. आता तुम्हाला जरी ऊन दिसत असेल तरी थोड्या वेळापूर्वी चित्र थोडंसं वेगळं होतं. म्हणजे आम्ही मगाशी घरी आलो ना तेव्हा त्याच्यानंतर खेकडे बनवताना मोठा पाऊस आलेला. आता जरी वातावरण तुम्हाला वेगळं दिसत असेल, ऊन दिसत असेल, थोड्या वेळापूर्वी वातावरण पूर्ण वेगळं होतं. जे भातं कापून आणि सुकत ठेवलेत ना त्याची पूर्ण वाट लागून गेली. इकडे सर्वजण भात कापत होते, झोडत होते, सर्वजणांना घरी जावं लागलं कारण ते भात आता सुकवत ठेवलेलं ओलं झालं, तर आता त्याचं काही करू शकत नाही. ॲटलिस्ट उद्या दुपारपर्यंत तरी ते आता सुकलं पाहिजे, त्याच्यानंतर ते बांधू शकतो आहे. असं सगळं गावाकडे पावसाळ्याचं पण वातावरण आहे. दरवर्षी भात कापणीला पाऊस हा येतोच आणि त्याला काय आपण अडवू पण शकत नाही, आपल्या हातात काहीच नसतं. दरवेळेस आहे ना, म्हणजे वर्षभर जी काही मेहनत केलेली असते ते शेतातलं सोनं शेतकरी राजा लवकरात लवकर घरी कसं जाईल याचाच प्रयत्न करत असतो, पण त्याच्यामध्ये पाऊस हा अडथळा आणतोच. असो, चला मंडळी, आलेलो आता घरी, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. ओढ्यावरून येताना थोडा घाम वगैरे आलेला, तर फ्रेश वगैरे छान झालं आहे, मस्त वाटतंय. ओढ्यावर गेले ना की जरा मस्तच वाटतं, कारण जंगलाचा पण फेरफटका असतो, ओढ्यावर फेरफटका असतो. आणि दुपारची शक्यतो आहेत ना खेकडे उन्हाला बाहेर येतात, तर तेव्हा खेकडे पकडायला पण मजा येते. रात्रीचे आम्ही खेकडे बऱ्याच वेळा पकडतो. गेलो तर आम्ही आज रात्री पण बहुतेक जाणार आहे, बघूया गेलो तर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. ॲक्च्युली होतं काय, बॅटरी सांभाळत कॅमेरा सांभाळायचं म्हटलं ना तर ते काय होत नाही. आणि गोप्रो आपला आहे तो रात्री फुटेज देत नाही तेवढं. एखादा चांगला कॅमेरा असेल तर त्याने होऊन जाईल. कॅननचा कॅमेरा किंवा मोबाईलने शूट करणं रिस्की असतं, कारण तिकडे जर पाण्यात वगैरे चुकून पडला तर मग सगळं वाट लागेल. त्यामुळे रात्रीचं शूट कधी जास्त करत नाही, पण करण्याचा प्रयत्न करूया. असो, चला म्हणजे तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबवूया. आता घरी आलो आहे, अवनीसोबत जरा मजा मस्ती असेल. अवनी झोपले, ते आता जस्ट उठले. मगाशी आलो तेव्हा अवनी झोपलेली, त्यासाठी एक खेकडा ठेवला आहे, तर आता जस्ट उठले. तर चला मंडळी, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.